नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी,
आपण आजच्या व्हिडिओत जे स्त्री पुरुष आपल्या उशीच्या खाली ही एक वस्तू ठेवून झोपत असतात त्यांच्या घरात अखंड लक्ष्मी नांदते. अशा घरात गरिबी नावाला सुद्धा राहत नाही. वास्तुशास्त्रानुसार झोपतेवेळी आपल्या जवळ काही वस्तू ठेवणे शुभ असते तर काही वस्तू ठेवणे हे अशुभ मानले जाते. कारण आपण झोपतेवेळी आपल्या जवळ काही नकारात्मक वस्तू असतील तर आपल्यावर नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव होतो व परिणाम व्यक्ती चिडचिडा, रागीट किंवा नाराज, अशांत, बेचैन राहू लागतो. जर आपल्यावर देवांचा आशीर्वाद व सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव राहावा म्हणून आपणास उशीच्या खाली ही एक वस्तू ठेवून झोपायची आहे. यामुळे आपला भाग्योदय होतो व घरात सुख, शांती, समृद्धी येते. जे स्त्री पुरुष उशीच्या खाली ही एक वस्तू ठेवून झोपतात त्यांच्यावर माता लक्ष्मीचा प्रभाव पडतो. तर मंडळी, मनुष्य श्रीमंत असो किंवा गरीब असो पण त्याला झोपण्यासाठी उशीची आवश्यकता असते. वास्तुशास्त्रात छोट्या छोट्या वस्तूचेही महत्त्व सांगितलेले आहे. साधी वाटणारी ही उशी आपणास ऊर्जावान, सुखी व समाधानी बनवू शकते व आपलं भाग्य सोन्यासमान चमकू शकते. तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. पहिली वस्तू आहे पिवळी मोहरी. तर मंडळी, पिवळी मोहरी तुम्हाला बाजारात कुठेही मिळेल. ही पिवळी मोहरी आपल्याला पिवळ्या कपड्यात बांधायची आहे. आपण याची पोटली तयार करू शकता किंवा छोटीशी पिशवी सुद्धा तयार करू शकता. हा उपाय आपणास गुरुवारी करायचा आहे. तर मंडळी, पिवळी मोहरी ही साधारण वस्तू नसून त्यांच्यावर देवगुरु बृहस्पतीचा प्रभाव आहे. देव देवगुरु बृहस्पती ज्ञान, सुखी समाधान व धनसंपत्तीचे ऐश्वर्याचे कारक आहेत. जर आपण हा उपाय गुरुवारी विधिवत केलात तर गुरुग्रह आपले मजबूत होतात. आपले ज्ञान, सुख, संपत्ती, समाधान याची आपल्या जीवनात वाढ होते. जर आपल्याकडे पैसे टिकत नसतील, पैसे विनाकारण खर्च होत असतील किंवा आपल्याकडे पैसे येतच नाहीत किंवा तुम्हाला पैशाची गरज आहे, अशा लोकांनी हा उपाय नक्की करून पाहावा. यश आपणास नक्की मिळेल. जर पती पत्नीमध्ये वादविवाद होत असतील तर हा उपाय केल्यामुळे वादविवाद नक्की थांबतात, दोघांमध्ये प्रेम वाढतं. जर पती पत्नीपैकी एकाची किंवा दोघांचीही चिडचिड होत असेल तर दोघांनीही हा उपाय करावा. तर एकंदरीत उशीच्या खाली ही एक वस्तू ठेवल्यामुळे आपल्या सर्व अडचणी दूर होऊन सुख व समाधान लाभते. ती वस्तू पिवळी मोहरी अत्यंत शुभ मानली जाते.
दुसरी वस्तू आहे तुळशीचं पान. तर मंडळी, आपल्या उशीच्या खाली तुळशीचं पान ठेवून सकाळी ते पान खाल्ल्यामुळे दरिद्रता नष्ट होते. तर मंडळी, फक्त तुळशीची पूजा केल्यामुळे आपल्या समस्त पापांचा नाश होतो, आपणास वैकुंठाची प्राप्ती होते. तुळशी हे लक्ष्मीचे स्वरूप असल्यामुळे आपल्या उशीच्या खाली तुळशीचे पान ठेवल्यामुळे माता लक्ष्मी सुद्धा प्रसन्न होतात. त्याचबरोबर आणि तुळशीचं पान खाल्ल्यामुळे अनंत प्रकारचे रोग नष्ट होतात. पण तुळशीपत्र रात्रीच्या वेळी चुकूनही तोडू नका, यामुळे आपण पापाचे भागीदार बनू शकता. यामुळे अशी चूक न करता सकाळीच तुळशीचं पान तोडून ठेवावे व रात्री उशीच्या खाली ठेवावे. तीन, सकारात्मक ऊर्जेच्या प्राप्तीसाठी व जीवनात यशस्वी होण्यासाठी उशीच्या खाली मोरपंख ठेवायचा आहे. याचा प्रभाव अत्यंत लाभकारी मानला जातो. उशीच्या खाली मोरपंख ठेवल्यामुळे आपल्या कुंडलीतील अशुभ ग्रहांना तो शुभ करतो. यामुळे व्यक्ती यशस्वी होतो. यामुळे घरात अशुभ घटना घडत नाहीत. पण सकाळी उठल्यानंतर मोरपंखाचे दर्शन घेणे हे गरजेचे आहे. यामुळे श्रीकृष्ण भगवान आपल्यावर आशीर्वाद कायम ठेवत असतात. ज्यांच्या डोक्यावर श्रीकृष्णाचा आशीर्वाद आहे तो मनुष्य कधीही दुःखी राहत नाही. तसेच उशीच्या खाली एक रुपयाचं नाणं ठेवल्यामुळे आपल्या सर्व अडचणी, सर्व कष्ट दूर होतात व हे एक रुपयाचं नाणं दुसऱ्या दिवशी आपल्याला गरिबांना दान द्यायचं आहे. यामुळे आपल्या पुण्यात वाढ होते. तर मंडळी, एक रुपयाचं नाणं उशीच्या खाली ठेवून रोज दान केल्यामुळे आपले सर्व कार्य सिद्ध होतात. आपल्या मनामध्ये जी इच्छा आहे त्या इच्छा सर्व पूर्ण होतात. तर मंडळी, रोज तुम्हाला पैसे देणे शक्य नसेल, रोजचे पैसे एकाच दिवशी गोळा करून गरिबांना दान देऊ शकता. यामुळे आपण जीवनात यशस्वी झाल्याशिवाय राहत नाही, कारण गरिबांचा आशीर्वाद आपल्यासाठी खूप मोलाचा असतो, कारण ते खूप मनातून आशीर्वाद देत असतात. तर मंडळी, उशीच्या खाली जे स्त्री पुरुष या तीन वस्तूपैकी एक वस्तू ठेवून रोज झोपतात तर त्यांच्यावर माता लक्ष्मी व माता अन्नपूर्णाचा आशीर्वाद कायम राहतो व ज्यांच्यावर माता लक्ष्मीचा आशीर्वाद आहे तो मनुष्य कधीही दुःखी राहत नाही. तो नेहमी सुखी, समाधानी व धनवान जीवन जगतो.
आपलं भाग्य साथ देत नाही, खूप मेहनत करूनही यश मिळत नाही. परिश्रम तर खूप आहेत पण त्या तुलनेत फळ कमी मिळत आहे. तर उशीच्या खाली लोखंडाची चावी ठेवावी. तर मंडळी, असे करणे खूप शुभ मानले जाते. यामुळे थकवा, टेन्शन कमी होईल. यामुळे तुमच्या भाग्याचा दरवाजा उघडेल. ही तुमच्या भाग्याचा दरवाजा उघडण्याची चावी असेल. तर मंडळी, आपण स्वामी ज्योतिष या चॅनलमध्ये कुंडली, हस्तशास्त्र, वास्तुशास्त्र, पंचांग व अध्यात्म याविषयीचे व्हिडिओ तुमच्यासाठी पाठवत असतो. तर असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले असेच नवनवीन व्हिडिओज तुम्हाला पाहता येतील. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.